मिरजेत पक्षभेदभाव न करता सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभाग क्रमांक पाच मध्ये भरभरून निधी दिला. काँग्रेस शहर अध्यक्ष संजय मेंढे यांच्याकडून कौतुक. ड्रेनेज पाईपलाईन आणि रस्त्याचा उद्घाटन सोहळा सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न. प्रभाग क्रमांक पाच मधील बोलवाड रस्ता, फोड्याची लक्ष्मी मंदिर ते हनुमान नगर या रस्त्याचं ड्रेनेज पाईपलाईन आणि डांबरीकरण या अडीच कोटी रुपये विकास निधीच्या कामाचे उद्घाटन माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रभागात चारही नगर सेवक भाजपचे पक्षाचे नसताना सुद्धा सुरेशभाऊ खाडे यांनी पक्षभेदभाव न करता प्रभागाच्या विकासासाठी भरभरून निधी दिल्याचं कौतुक काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी केलं आहे. आणि यावेळी संभाजी मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेवक करण जामदार, गणेश दादा माळी, पांडुरंग कोरे, भारतीय जनता पार्टीचे राज कबाडे, रमेश मेंढे, महेश धैरी, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांच्यासह प्रभागातील महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उद्घाटन समयी SANGLI जिल्ह्यात पाच वेळा तसेच मिरज विधानसभा निवडणुकीत चौकार मारून विजयी झालेले आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन राज कबाडे यांनी केले.
मधील गौरीशंकर पार्क ते हनुमान कॉलनीपर्यंत, हनुमान नगरपर्यंतच्या ड्रेनेजच्या कामाचा शुभारंभ, त्याच पद्धतीनं ड्रेनेज पूर्ण झाल्यानंतर त्यावरती रस्त्याच्या कामाचा सुद्धा शुभारंभ या ठिकाणी आपले मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आज उद्घाटन संपन्न. सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन समारंभ या ठिकाणी आज झालेला आहे. खऱ्या अर्थानं या बोलवाड रस्त्यासाठी माननीय आमदार साहेबांनी मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी दिलेला आहे. त्या मिरज ओढ्यापासून म्हणजे गाडवे पेट्रोल पंपापासून ते गौरीशंकर पार्कपर्यंतचा रस्ता जवळजवळ साठ लाख रुपयाचा रस्ता या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर हनुमान नगरचा सुद्धा मेन रोड या ठिकाणी दहा लाख रुपयाचा केलेला आहे. आता ज्या ठिकाणी ओढ्याच्या पत्रातला जे काही ओढा आल्यानंतर दोन्ही बाजूला गाडवे कॉलनीला आणि अभिनंदन कॉलनीच्या दोन्ही बाजूला जे काय नाला आल्या ओढा आल्यानंतर खच्चीकरण झालेलं होतं, जो काय रस्ता होऊन गेलेला होता, तर त्यासाठी आम्ही पाठपुरावा भाऊंच्याकडे केलेला होता, पाटबंधारे खात्याकडे पण पाठपुरावा केला होता. माननीय भाऊंनी या ठिकाणी मागच्या वेळेला मंत्री असताना या ठिकाणी दोन्ही बाजूला जवळजवळ नव्वद नव्वद लाखाचा निधी देऊन त्या ठिकाणी रिटर्निंग वॉलचं काम सुद्धा या ठिकाणी मंजूर करून घेतलेलं आहे. त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे. येत्या आठवड्यात दोन आठवड्यात त्याचं सुद्धा या ठिकाणी उद्घाटन होईल. त्याचबरोबर ज्या वेळेला आमदार भाऊ असताना आमच्याकडे ज्या वेळेला आम्ही चारही नगरसेवकांना त्यांनी एक एक कोटी रुपयाचा निधी, म्हणजे आम्ही काँग्रेस भाजपचे नगरसेवक असलो तरी सुद्धा या ठिकाणी पक्षभेद न मानता माननीय भाऊनी एक एक कोटी रुपयाचा निधी आम्हाला चौघांना नगरसेवकांना दिले होता. त्यामधले सुद्धा बरीचशी कामं आपण या बोलवाड रस्त्याची त्या ठिकाणी घेतलेली आहेत. मी सर्व बोलवाड रस्त्याच्या नागरिकांच्या वतीनं माजी मंत्री माननीय आणि आमचे आमदार, सर्वांचे लाडके आमदार माननीय भाऊंचं या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. अशाच पद्धतीचा इथून पुढे सुद्धा निधी आम्हाला या ठिकाणी वार्ड क्रमांक पाच साठी द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.